हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवट लोक पाहायचा. उलसाक पाहता आणि मग म्हणता कॉमेडी नाही. त्यासाठी हा व्हिडिओ पुरा पाहा लागते, शेवट लोक पाहा लागते. तर शेवट लोक पहा आणि खळखळून हसा. आणि हा व्हिडिओ समजासाठी याचे पहिले भाग पाहाच लागतात, तेव्हा हा व्हिडिओ संपल्यावर याचे पहिले भाग नक्की पहा. आणि हो, जो जो बी हा व्हिडिओ पाहीन त्या प्रत्येकानं व्हिडिओ लाईक करा. आणि करा ना मग राजा, लाईक करा ना व्हिडिओ आणि व्हिडिओला शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर करा ना मग राजा. चला तर मग व्हिडिओ सुरू करू.
हत्तीच्या मायची कटकट, पोट्ट संग आलत माय, कुठे गेलं काय माहित. अय झिंगऱ्या, कुठे गेला रे तू?
अरे बाबा, मी इकडे आहो, इकडे.
अबे तब्बू, अरे इकडे आहे ना, तिकडे काय करू राहिला झोडपायात?
अरे बाबा, तिकडे काय पाहू राहिले, इकडे आहो ना मी इकडे.
तरी तो मायले मी म्हणो की तू पोटात असताना शक्तिमान कमी पाय.
पण बाबा, आई तर म्हणे आपल्या घरी टीव्हीच नव्हता.
अबे तर हो केला, दुसऱ्याच्या घरी होता ना. ताई माय सकाळून 10 वाजले की दुसऱ्याच्या घरी हजर. त्या शक्तिमाननं एवढं पागल करून सोडलं होतं की ताई माय एकदा टिनावर चढली आणि हात वर केला आणि म्हणे शक्तिमान शक्तिमान, आणि अशी फिरकी मारली आणि गरकन खाली कुदी मारली.
अरे बापरे, मग तर आईचे हातपाय मोडले असतील.
अरे मोडले ना, पण तुया मायचे नाही, माया मायचे मोडले. खाली मा मायनं अंग टाकेल होतं, त्या मायनं जशी कुदी खाल्ली तशी मा मायच्या पायावर. मग काय बुराट गोट आली, मा मायचं एक तंगड मोडलं ना बाबू. तेव्हापासून तुया आजीच्या हातात काडी आली, नाही तर बुडी कनक होती.
मी रोज तेच विचार करू राहिलो की आजी आईच्या नावाने एवढे बोट काऊन मोडते.
अरे काय म्हणता लग्नामुळे, काय करू राहिले तुम्ही इथं? अंगुर तोडू राहिलो. अरे राजा, काही तर सारखं उत्तर द्या, मागे पलटून पाहा ना, मी आव ना लग्न जोडे. आ बाबा, तुम्ही आहे का? मला वाटलं आलं कोणतरी चौकशा करायले. तुम्हाला सांगतो, लोकाले काहीच कामधंदे नाही, निरा रिकामे आहेत लोक. येऊन जाऊन चौकशा, येऊन जाऊन चौकशा. आपल्याला पहा बरं किती कामधंदे आहेत तर. हा, आता बोलले बरोबर तुम्ही. मला लग्न जोडायचे काम आहेत आणि तुम्हाला तेच लग्न तोडायचे काम आहेत. म्हणून तर राजा आपला धंदा जोरावर आहे, नाही तर खायचे वांदे झाले असते ना आपले. बरं मी काय म्हणतो, नवीन एक बकरा सापडला. ए झिंगऱ्या, जाय बरं पटकनी जाय अन मीठ मिरची तेल मसाला बिसाला गंज बिंज सगळं घेऊन ये. अन हो, दोन चार विटा घेऊन ये. आपण इथंच चूल मांडू, येईन बकरा आणला, इथं शिजू, मस्त खाऊ.
पण बाबा, आपण तर शाकाहारी आहो ना?
अबे भैताळा, बकर म्हटलं शाकाहारीच असते, ते गवतच खाते ना. तो काही पाहिलं का त्याले मटण खाताना?
लय चौकाले मा बुड, फक्त घरी दाखवते मा मायले की मी मटण, कोंबडं, मच्छी बिच्छी काही खात नाही म्हणून, आणि इकडे बाहेर कोंबडं, बकर बिकर सरस दाबते.
अबे बावल्या, काय विचार करू तू? जाय ना पटकन घेऊन ये ना.
आणतो ना मी, आणतो ना. हे असा गेलो का असा येतो. तुम्ही 5 मिनिटं वाट पहा, मी घंटा भराने येतो.
5 मिनिटं थांबा, घंटाभराने येतो. घंटा समजलं नाही मला. जाऊ दे, येईन लवकर. बरं, मी काय म्हणतो, ते बकरं कापून कोपून बरोबर आणलं ना? ते तिल्ली, कलेजी, गुर्दी बिर्दी ते बरोबर आणली की नाही? अरे काय राजा, तुम्हाला निरा खाया प्या सुचते का हो? हा बकरा तो बकरा नाही ना. अरे होत राजा, मग कोणता बकरा आणलं तुम्ही? चायनाहून तर नाही आणलं ना? अरे नाही ना हो, बकर सापडलं म्हणजे नवीन एक माणूस सापडला, त्याले लग्न करायचं आहे. त्याले मस्त म्या शिशीत उतरवलं. शिशी लय बेकार आहे हो. अच्छा अच्छाचे घर बरबाद झाले शिशी पायी. काय लय पितात लोक शिशीत उतरेपर्यंत. अरे राजा, तुम्ही मस्तकावर पडले का हो? नाही बुवा, आता येता येता मी गाडीहून पडलो, पण मी मस्तकावर नाही पडलो, पाठीवर पडलो. लय दुखू राहिले राजा, बेज्जा दुखू राहिली. अरे लग्नजोडे लग्नजोडे, मी धंद्याची गोष्ट करू राहिलो राजा. तो हिवल्या आहे की नाही, त्याले लग्न करायचा यंदा. तो पैसे द्यायला तयार झाला. मग म्या म्हटलं तुम्हाला सांगून द्याव. आज त्यानं पैसे दिले की त्याला उद्या मी पोरगी पाहायला नेतो. मग त्याचा कुंकू, हळद बिळद काय काही नाही ते लागू द्या, आणि त्यानंतर मग तुम्ही तुमचा फॉर्म्युला 36 वापरा. ओ my बाप, हे गोष्ट होय का ते? किती रुपये देणार आहे तो? सध्या तरी मी त्याला 15,000 सांगितलंय, मग पुढे पाहू, हळूहळू घ्या लागेल काम. और अँड जा तुम्ही, मी माझ्या कामाला लागतो आजपासूनच. मला हा पाला बकरीला न्या लागते. पण राजा, तुमच्या घरी तर बकराच नाही. अरे राजा, माय लग्न नाही होईल का? लग्न तर होईल आहे तुमचं, पण बकऱ्या नाही ना तुमच्या घरी. अरे राजा, मा बायकोचा गुडघा आहे की नाही, तो ठणकू राहिला, त्याला हा पाला गरम करून लावा लागते. अरे काय राजा तुम्ही, हटले का? चाललो मी. हे पाय झाबऱ्या, तुले म्या पैसे मोजायला आणलं तर एक एक नोट थुका लावलो मोजजो. आणि हो, पहिले ते तोंडातली पुळी थुकजो, नाही तर होतीन त्या नोटा लाल लाल, चालणार नाही बाबू त्या.
अरे राजा, काहीच गौर नाही, म्या पोळी खायलाच नाही.
काऊन खोटा बोलता राजा? तोंडात बोकना आहे ना तोया, थुक ना पहिले ते.
अरे राजा, तुम्ही मला नोटा मोजायला आणलं ना, तुम्हाला पैसे भेटला तर ठीक, नाही तर मग माझ्या एका पोळीचं नुकसान होऊन जाईल ना, ते कोण भरून देईन?
अरे बुवा, पहिले तू नोटा मोज, मी तुले एक नाही 10 पोळ्या देतो.
बरं बा, 10 पोळ्या देता ना, पण नक्की ना, नाही तर पाहिजा मग.
अबे बावल्या, तुला माझ्या जबानीवर विश्वास नाही का बे?
तुमच्या जबानीचं काय घेऊन काढलं? तुमच्या जबानीवर काय, तर तुमच्यावर बी विश्वास नाही मले. जाग्यावर पलटी मारता तुम्ही.
अरे राजा, ठेव ना भरोसा, थुक ना ते पुळी.
बरं बा, थुकतो. थू, थुकली मी पोळी. चला आता.
अबे तर कुठं थुकली तू? हा? त्याच्याच भीतीवर थुकली ना.
अरे राजा, आपली ते सवय होय. आपल्याला थुक्याले एक तर कोपरा पाहिजे, नाही तर भीत पाहिजे. आपण जमिनीवर काही थुकत नाही, आपण काही गंदगी बंदगी करत नाही.
अबे तर लेका, पण त्यानं पाहिलं तर काय होईल?
एवढं कायले टेन्शन घेऊन राहिले? आता कोणीच नाही ना, तुम्ही मी जा. कोण पाहिलं असेल आपल्याला, कोण नाही पाहिलं. चला तुम्ही. का हो राजा, इथं तर डोरबेल नाही, मग कसं?
अबे बावल्या, आपल्या गावात कोणाच्या घराला डोरबेल आहे बे? कुणाचं घर होईन ते, तिथं काय डोरबेल राहीन? कडी वाजव चुपचाप.
ठक ठक.
आई, आले ते, आण बरं पैसे दे त्याईले.
अरे बाबू, पैसे देते मी, पण मले सांग, याच्यातला लग्न जोडे कोणता वय?
आई, हे पाय, हे पांढऱ्या पांढऱ्या केसावाले, निळ्या शर्टावाले, गळ्यातलं मोठं सोनावाले, हे वय लग्न जोडे. यायलेच पैसे द्या लागतात. तू ऐकत नाही का हो यायले?
आणि बाबू, हा दुसरा कोण होय? अरे आजीबाई, माया नाव झाबऱ्या बाई, झाबऱ्या. मी असिस्टंट होय यायचा. तू या आबाचा टिनटप्पर वाजवलं, आजीबाई कोणाला म्हणणार तू?
अरे बाबू, काम होईपर्यंत मुका बैस ना. आजीबाई कायले म्हणून राहिला तू? अरे ते लय फाटक्या तोंडात होय, काही म्हणते ते. जाऊ द्या, तुम्ही लक्ष नका देऊ.
मग त्याला एखाद्या टेलर जवळ न्या आणि त्याचं तोंड शिवून आणा. अशा माणसाला संग काऊन हिंडता तुम्ही घेऊन?
अरे बाई, जाऊ द्या, तुम्ही त्याच्याकडे लक्ष नका देऊ. तो माझा मित्र आहे तर संग राहते माया.
अरे काय राजा, लग्न जोडे, किती खोटं बोलता हो तुम्ही. तुम्हाला पैसे मोजता येत नाही, तुम्ही अंगठा छाप आहे, म्हणून मला पैसे मोजायला घेऊन हिंडता तुम्ही.
तू लेका पोळी खायला होता की नाही तरीच बरा होता. तर तोंड उघडलं की नाही, निरा फाटक्या तोंडात आहे तू. मुका बाई सामासा.
आई, जाऊ दे ना, कायले लक्ष देतं? माय लग्न करायचं नाही यंदा, दे ना पैसे.
अरे बाबू, लयच उतावळा झाला तू. थांब ना जरा, चौकशी करू दे ना.
अहो आई, चाळीशी ओलांडली माई, आता किती थांबू?
बरं लग्न जोडे, मी काय म्हणते, पोरगी कुठची वय? काय करते पोरगी?
हा, पोरगी का? पोरगी लफडेवाडीची होय आणि ती लग्न करतो म्हणते.
आई बाई, हे कोणतं गाव आहे लफडेवाडी? आणि ती काय करते म्हणजे लग्न करते? अरे ते मी काय म्हणते, काय करते ती? तिला शिलाई मशीन येते का, ब्युटी पार्लर येते का, असं विचारलं म्या.
पोरगी पायलट होय, पायलट.
अरे वा, मा पोराचं नशीब उजळलं, पोरगी पायलट होय. आणि मग एक काम करायला लावा तिले का नाही, आपल्या दारातच विमान उतरायला लावा.
अहो बाई, ते विमान नाही चालवत, ते ॲटो चालवते, ॲटो. तिच्या ॲटोचं नाव आहे एरोप्लेन एअरबस. ती त्या ॲटोची पायलट होय. आणि हे पा, लपवा छप्पीचं काही काम नाही, आपण काही खोटं बोलणार नाही. तुम्हाला खरं खरं सांगतो, पोरगी दुसरपरण्या होय. तुम्हाला चालते का तर सांगा मले, नाही तर मग आता नाही सांगा.
अरे काका, तुम्हाला मी कालच सांगितलं ना, चालते मले, चालते बिलकुल.
काय चालते? या माणसानं दुसर पन्न्या पोरगी आणली. निघा इथून, काही पैसे बिशे नाही.
आई, मले चालते ना. आता काही लोक थांबू मी, नाही तर मी चाललो घर सोडून.
जाऊ दे बापा, आणते मी पैसे, देते यायले. काही घर सोडून जाऊ नको.
अरे बापरे, माया घरात तर निरा जत्रा भरली. कोण होय दोघ जण?
अरे आबाजी, माया नाव लग्नजोडे आहे, मला ओळखत नाही का तुम्ही?
तुले वयकतो मी, पण तू इथं आला कायले?
अरे राजा, हे तुमचं पोरग आहे ना हिवल्या, याचं यंदा लग्न करायचं आहे. तर याला मी काल सांगितलं की आपल्याजवळ पोरगी आहे, तर हो बोलला तो, म्हणून त्यांना आम्हाला आज घरी बोलावलं.
हिवल्या, पहिले याले घराच्या बाहेर काढ. नाही बाबा, मी काही यायले घराच्या बाहेर काढणार नाही. मला यंदा कोणत्या हालतीत लग्न करायचं. माया सऱ्या मित्राचं लग्न झालं, मी एकटाच बाकी होय. अरे बाबू, तुला साधा भोळा होय, याच्या गोष्टीत काही येऊ नको. याचा पहिला गिराईक मीच होतो. मले म्हणे पैसे दे, मी तुझ्या लग्न लावून देतो. मायाकडून पैसे घेतले आणि तुझी माय होय ना, इले माया गळ्यात बांधून दिलं. आता मला पसंत नव्हती, पण पैसे दिले होते, काय कराव, मजबुरीने लग्न केलं म्या. माया बी वय जास्त चालतं.
अरे तर पण लग्न करून दिलं ना, आपण शब्दाला जागलो ना, आपली जबान कायम होती ना.
ते मले काही माहित नाही, माझ्याजवळ काही पैसे बिशे नाही. तू इथून पटकन उठ आणि घरी वय.
अरे बुडा, आलो मी, द्या माय पैसे.
अरे तू आताच काय रे आला? तुला मी म्हटलं होतं ना संध्याकाळून ये.
अरे बुडा, मले टाइम नाही संध्याकाळून, म्हटलं आताच पैसे घ्या आणि चालल्या जाव.
बाबा, कायचे पैसे मागून राहिला हा?
अरे हे तुमचे बाबा आहेत की नाही हे बुडे बा, हे तुमच्या वावराच्या नाल्यात.
बाबा, बोरवाला हा बोरवाला. ते आपला नाला व्हाय की नाही, त्या नाल्याच्या शेजून म्हटलं एखादा बोर घेऊन टाकाव, म्हणजे आपल्याला उन्हाळ्यात बी पीक घेता येईल. अय टकल्या, पैसे घेन मुकाट्यानं चालला जाय, कायले माय भांडाफोड करू राहिला.
अरे मग द्या ना बुडा पटकनी. आणि राजा, मी बी तेच सांगू राहिलतो ना.
शांते, ते कपाटात पैसे ठेवलाय की नाही, त्यातले 10,000 रुपये आण बरं पटकनी.
आता तुम्हाला पैसे पाहिजे का? आता तुम्ही बी लग्न करू राहिले का डबलचं? अरे बाप, आपला मेळ बसत नाही वाटते, बुडीला माहित आहे वाटते बुड्यात लफडा आहे म्हणून.
अव तर बिचारे, मी ते वावराच्या शेजून बोर घेणार होय. हा बोरवाला होय, याले पैसे द्यायला लागतात ऍडव्हान्स.
अरे मी काय म्हणतो, मला पोळीची तलप लागली, मी पोळी खाऊन येऊ का? तुम्हाला काय पैसे भेटत नाही वाटते, फुकट मग 5 रुपयाचं नुकसान केलं की तुम्ही.
अरे बा हिवल्या, काय मेळ मारताय सांग मग, नाही तर चाललो मग मी.
आई, ते जातो म्हणतात ना, दे ना मग पैसे. मला यंदा लग्न करायचं म्हणजे करायचं म्हणजे करायचं.
हे पा, आम्ही त्या माणसाला पैसे देणार आहे, मा पोराच लग्न करायचं आहे मला बी यंदा. त्या बोरवाल्याला तुम्ही नंतर बोलवा.
बाबू, तू एक काम कर ना, हे जरा घरी वातावरण पांगेल आहे. तू काय कर, तू उद्या ये. आंघोळ बिंघोळ करून मस्त सेंट परफ्यूम मारून उद्या ये तू उद्या.
नाही नाही बुडा, उद्या बिद्या नाही, आजच्या आज म्हटलं तुम्ही, लक्षात ठेवा, नाही तर तुमचा इथंच. काय काय इथंच?
तर ते तो म्हणते की ते गाडी येईल होय ना, ते गाडी काही वापस जाणार नाही, ते आजच्या आज बोर मारा म्हणते, नाही तर मग तुमच्या इथं दारात बोर मारतो म्हणते, असं म्हणते तो. अरे बाबू, ऐक ना माया, तू काय कर माहित आहे का, 10 नाही पण आज का नाही 5 घेऊन जाय, 5 तुला नंतर देतो मी.
बरं, 5 तर 5, पण मला उद्या लागतील बाकीचे, नाही तर मग विचार करा.
अरे हिवल्या, काय वय तोय सांग पटकनी, नाही तर दुसरे बी तयार आहेत बरं मग.
आई, दे ना मग पैसे, बाबा द्या ना पैसे. शांती, एक काम कर, ते 20,000 रुपये आहेत की नाही, त्यातले 5 याले दे आणि 15 त्याले दे, जाऊ दे, करून टाकू यंदा लग्न. लग्न जोडे, हे पाय, एक काम कर तू, तुले यानं किती म्हटले होते, 25 ना, तर 25 नाही, तू 15 घेऊन जाय आणि मेळ लाव, यंदा लग्न करून टाकू आपण.
तुम्ही आतलोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडला तर मग राजा करा सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक बी करा. भेटू आपण लवकरच पुढच्या भागात. हिवल्यात लग्न होईल का नाही होईल हे आपण पुढच्या भागात पाहू.